नमस्कार. इकडे खेळ्यांचे कसे वेगवेगळे प्रकार असतात, वेगवेगळे खेळ घेऊन येतात खेळे आणि आत्ता पण खेळे आलेले आहेत. ते खेळे कसे माहिती आहेत म्हणजे त्यांनी असा ऐतिहासिक ड्रेस परिधान केलेला आहे, पायामध्ये घुंगरू वगैरे असतात आणि हातात रुमाल आणि वेगळाच आहे तो खेळ. तर गावखडीत पण येतात, हे थोडंसं वेगळं काहीतरी मला दिसतंय. तर बाजूच्या घरामध्ये आले तर उत्सुकता मला लागली आहे, तुम्ही पण बघा. येत आहेत, येत आहेत, हा कुठे जाऊ नका. बाबू ते बघ खेळे येत आहेत, बघ खेळे, ते बघ, ते बघ खेळे येत आहेत, ते बघ, ते बघ, ते बघ. अरे ते तिकडे चाललेत. हो काय, मला वाटलं इकडे येत आहेत. खेळे त्या मामाकडे गेलेत, आता इकडे पण येतील, आम्ही वाट बघतोय. तर खेळे आलेले आहेत आमच्याकडे, बघूया. बघा कसा वेगळा ड्रेस परिधान केलाय. <laughs>
कुठे गेला बाबू?
बाबू ये. डोक्यावरचा फेटा, त्याला जोडलेल्या माळा, सदरा, त्यावर घातलेले जॅकेट, धोतर, अंगावर टाकलेला शेला आणि गळ्यात घातलेल्या माळा, त्याचप्रमाणे पायातले घुंगरू, असा सुंदर खेळ्यांचा थाट. शिमग्याच्या दिवसात या खेळांना खूप मान असतो. लोक अगदी आतुरतेने यांची वाट पाहत असतात आणि त्यांच्या स्वागतासाठी तयार असतात. शिमग्याच्या दिवसातील सुंदर वातावरण तुम्हाला जर अनुभवायचं असेल तर खरंच तुम्हाला कोकणात यावं लागेल. या दिवसात पाहुण्यांनी घर आणि खेळ्यांनी खळ असं पूर्णपणे भरून गेलेलं असतं. किती सुंदर वातावरण असतं ना. पारंपरिक चालत आलेला हा टिपरीचा खेळ खरंच खूपच मजेशीर. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे खेळे गावागावात फिरत असतात आणि तेही पायात चप्पल न घालता.
तुमची आमची करमणूक करणारे हे खेळे तुमच्या आमच्यासारखे सर्वसामान्य, पण त्यांना स्वतःला हे खेळ खेळण्यात आत्मीय सुख मिळतं आणि आपल्याला मिळतं ते नेत्रसुख. माझ्या लहानपणी खूप सारे खेळ यायचे, पण आता या खेळांची संख्या कमी झाली आहे, कारण आताच्या पिढीला हे सर्व आवडत नाही. त्यामुळे चिंता वाटते की अजून 10 वर्षांनी आपल्याला ही संस्कृती पाहायला मिळते की नाही.
हळूहळू हळूहळू गेट बंद करून. हा, मग ते असं होईल ना. हा, बंद करून.
हो, कुठून आलात तुम्ही? कुठून कुठून?
देवी असेल निगमवाडी.
पुन्हा बोल.
देवी असेल निगमवाडी.
देवी हसोळ निगमवाडी.
हा, निगमवाडी.
ओके, निगमवाडी काय? देवी हसोळ कुठे आलंय? देवी हसोळ गाव भालावली. हा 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 हा, भालावलीच्या वरती आहे. हा हा हा.
ते हा ते सांगतो. देवी
हम्म. हे युट्यूबला बघा.
हा.
युट्यूबर आहे.
हा, Geeta Haldankar.
चॅनलचं नाव काय? Geeta Haldankar.
हा, दिसेल बघा तुम्हाला युट्यूबला. हम्म. <laughs>
बाका साधा पाणी पालून घालून ठेव आता. तसं बाका लागत नाही.
काय झालं, नीट वाजलं नाही?
आम्ही जे साधं वाजं म्हणतो ना, सगळं हे जातं.
हा हा,
अच्छा अच्छा, म्हणजे सगळ्या घरामध्ये, अच्छा सगळ्या घरात फिरून फिरून म्हणजे आता तुमचं तेवढा घसा हे झाला ना तुमचा.
हे बाका म्हणून मी घेत नाही ते बाका. बरोबर की नाही?
आता अजून बरीच घरं घ्यायची आहे तुम्हाला.
अजून आता याच्या वरवडे जाणार, तिथनं
हा
हा,
जेवणार आणि पहिलीकडे जाणार. मग आणखी 2 वर्ष आहेत, मग दोन वस्ती आहेत. तर साधं सांगणार ही बाका वाजव म्हणजे बाका
अच्छा.
तुम्ही आज वस्ती करणार इकडे?
याच्यामध्ये नाही नाही, आज जाणार तिथे पोरा करणार जेवणाचं.
आज जाणार.
हा
ती घरात 4-5 आहेत ना, ती घेणार नाही. हे इकडे बसणारच आम्ही. तर म्हटलं आता अर्धे ठेवणार, मग एक एक का म्हणत ना लागू
हा,
जेवण बिवण झालं?
तिकडे आता नाही का?
तिकडे बरोबर.
नाही काय?
नाही.
नाश्ता झाला?
नाश्ता सकाळी भाकरी.
भाकरी.
भाकरी आणतो आम्ही.
ते घरूनच घेऊन येता?
हा, घरून भाकरी.
हो काय? हां.
दोन टायमाची भाकरी असते आणि दुपारी जेवण ते
हां.
वरती.
दोघं माई वसणे आहेत ना, ते घालतात आम्हाला.
हां. हां.
म्हणजे आम्ही खर्च देतो, म्हणजे घेत नाही ते.
हो का? मग कालपासून फिरताय की आजच?
नाही नाही, झाले आता.
झाले आहे आज ही तिसरी वस्ती आता.
त्यांना जाऊन बरेच दिवस खेळे बाहेर पडून.
होय काय? मग हे पण कष्टच आहेत.
हा हा, चला. हा, नाही काय माहिती आहे, ह्याच्यात ना हे सगळं सांगतात ना, साधं बाकवा जवळ तर बाकी असणार दम लागतो,
<laughs>
बरोबर.
दातकडे पडतो यात हवा तेवढी पाहिजे ना आपल्याकडं.
हां.
<laughs> चला.
चला हां.